हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. मी पाहिलंच नाही चालू झालं आहे ना. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, मला भांडी घासायची आज लय वेळ झाला मला काम आवरायला काय सुसा नाहीच. कुठनं सुरुवात करू तीच कळना. आता तुम्हाला चालेल हो, खरंच खूप दिवसांनी व्हिडिओ काढलाय मी. तुम्हाला काय सांगू माझी अवस्था. घरातली कामं करू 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 बेजार झाली मी. आता थोडासा टाईम होता, ती बी कसा कचरा टाकायला गेली खाली. आणि हो का, हे असलं ना लई वाईट आहे वडण्याचं गळ्यात घेऊन करायचं म्हटलं. झालं सगळं झालं, घरातली कामं आवरली, अख्खं घर धुवून किचन धुवून घेतलेलं आहे मी. आता भांडी चालली की घासायची घरातली रोजची हे असं रोजची सगळंच किचन भरतं कामाला नुसतं बुदबुदा चाललाय माझा, काहीच काय मला आवरायचं ना नाही. आपण बी तिकडे झालं बोंबलं सगळं झालं. मला म्हणलं व्हिडिओ काढावा छोटासा मिनी ब्लॉग. चपात्या झाल्या आता लाटून माझ्या भांडी चालल्या या सर्वांना पटापट आवरणार. हे ऑनलाईन मागवलेलं मी पाण्याचं चपाती. सगळीकडे फिरतं असं, इकडं तिकडं असं सगळीकडे फिरतं. परत खायचं असं सरळ. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता तिला आणायला जायचं 12:30 वाजता आणि मग तिथनं पुढं मग जेवण खावण चालू. आमच्यात घट वगैरे तसलं काही नसतं बरं का, नाहीच बसवत आमच्यात धार्जिनाच नाही, बसवत बी नाही आमच्यात पहिल्यापासून, त्याच्यामुळे त्याचं काय नाही. फक्त आपण दसऱ्याचं सगळं काढतो, बाकी काय नाही. सगळं स्वच्छ असतं आपलं दसऱ्याचं घरदार. अहो आता भांडी तर घासायची चालली. रात्री काय घासली लय वेळ झाला रात्री. आता हो का भांडी घासते, लय वेळ झालाय मला आवरायला. धुणं बी पडलंय, सगळंच पडलंय. आता धुणं धुवायचं, सगळं करायचं हळूहळू आपल्या घरातली कामं आवरायची, टाकल्याला जायचं दिल्ली किल्लीला आवरायची आपली, जसा टाइम भेटेल तशी कामं आवरत राहायचं. आता मला एवढ्या लांबचं काही दिसेना, डोंगरात लांब ठेवलाय मी, जवळ नाही. आपल्याला सगळं करायचंय, खायचंय. पाण्याला जीव चाललाय माझा, पाणी प्यायचं मला. फ्रीजमध्ये ठेवली बाटली मी, गार पाणी करायचं.
चाललंय जमाना. वडणी पाण्यात भिजती. कुठं काय ठेवायचं काय नाही, जागा सुद्धा नाही. या पटापट सगळ्यांनी ऑनलाईन. झाली का दसऱ्याची कामं सगळ्याची आवरून? सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांची कामं आवरून झाली असतात मला माहिती आहे. मी एकमेव लेट व्यक्ती आहे, सगळ्यात उशिरा आवरते मी. मला लवकर काय माझं आवरून होत नाही. माझं कसं सगळं स्लो डाऊन असतो का, हळूहळू आपलं दमा दमानी गाडी आपली पुढे. मी नव्हती अशी बाई, आता झाली या. काय करायचं, असली नव्हती मी, आता झाली जाड झाल्यापासून बाई. तर नव्हती बाई मी असली रोगीटच्या सारखं काय ना काय काय ना काय. पहिलं नव्हतं असं. हाय, हॅलो हॅलो, हाय, कोण हाय? एक मिनिट आले बघा वाचायला मेसेज. भांडी चालली. कोण काय म्हणतंय बघू. काय अरमान सेवन कोण काय झालं काय माहिती, ह्याने काय केलं. कसं आहे, घरातली कामं आवरून करावं लागतं आम्हाला सगळं. तसं काय नाही बघा, पटापटा काम आवरायची, मग व्हिडिओ काढायचा. पण जसा टाइम भेटेल तसा मी व्हिडिओ काढते बघा. आता काल तर काय टाइमच नव्हता, दीदीच्या शाळेत गेलती, तिथनं जाऊन आली, तिथनं पुढं घर आवरायचं, कधी व्हिडिओ काढायचा मग सांगा बरं. आपल्या घरातनं जेवढा टाइम भेटेल तेवढं मी करते. आता झाली माझी भांडी बिंडी आवरून सगळे. आता कुकर राहिलं, थोडासा भात लावती, झालं. पाणी लय गेलं का काय बाई?
एवढे शिंगे करपले माझ्याकडे, लय असं करपले. माहिती करपले जिऱ्याला. काल काय करपायचा दिवस होता का काय कोणाला ठाऊक. सगळं करपलेलं काय. हे म्हणले काय झालं, सगळं करपतंय. म्हणलं आता काय करू. ॲप्रन धुवून ठेवलंय, ती बाहेर अडकावलं की बाहेरच राहतं. इथं अडकवल्यावर बरं असतं, पण बाहेरच अडकवून ठेवलंय, त्याच्यामुळे ती बाहेरच राहिले. लक्षातच नाही माझ्या घालायचं ॲप्रन. जाऊ दे आता म्हणलं. किचन आपलं सगळं धुवून घेतलेलं आहे, खळ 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 खळ. ही आमची कामं सगळी रात्रीची असतात. रात्रीचं सगळं आम्ही आवरून घेतो. दिवसभर घरातली कामं आवरायची आणि संध्याकाळची एक्स्ट्राची कामं आहे ती करत बसते. पोरगी झोपले, दीदी माझी नाचतच बसते पाण्यात. म्हणून ती झोपल्याशिवाय मी काय करत नाही काम. आता सगळे भांडी झाले, सामान झालं. आता थोडंसं फॅन खाली बसणार आहे बघा. आता घरी जाऊन बेसिंग भांडी झाले तरी हीच कोंबून घ्यायचं. रोजची रोज भांडी झालं की पहिलं बेसिंग धुवून घ्यायचं, असं माझं असतं. बेसिंग आज उद्या नंतर तसलं नसतं माझं. लोकांना लय भारी आहे मशीन आता है सगळीकडनं भारी शिरतंय तोंडावर. लय एका बाईलाच माहिती किती काम आहे. हो का चपात्या, हो का दिसले का? चपात्या करून ठेवले का? चपात्या झाल्यात. आता घर आवरायची ती भाजी इथं बघा भिजायला टाकली, इथं तुम्हाला दाखवते. हो का भाजी हे. हो का सगळी भांडी घासल्यात कशी हो का मांडल्या ती जरा वेगळ्या पद्धतीने चकाचक दिसतात का सगळी भांडी आहे का? काय करायचं, कोण आहे आपल्याला करू लागणार सांगा? आपण आपला एकटा जीव सदाशिव, कोण नाही करू लागत. नुसती बोलते ती टमाटमा झालं का आणि हे झालं, कोण नाही करू लागा येत ना काय ना, सगळं स्वतः करायचं असतं. गरम आहे, काय गरम होतं, उकडून निघाल अंडे उकडलं म्हणजे निघाल उकडून, एवढं गरम. आता कॅमे तोंड पुसायचे. आता आधी पाणी पिऊ द्यायला तहान लागले. किती वेळचे झालं. काल जरा बाहेर जायचं होतं मला, क्लीनअप करायचं होतं, पण पार्लरवालीच बाहेर गेली ती, मग ते राहिलं. मग म्हणलं मरू दे. म्हणलं स्वतःला इथं माझं बेसिक पार्लर झालेलं आहे, मला इथं सगळं कराय, सगळं येतं, ब्लीच फेशियल सगळं येतं करायला. पण कसं आहे माहिती आहे का, टाईम असला तर बरं वाटतं हो. नाकातलं काढून ठेवलं आहे का, काल करायचं होतं म्हणून. दिजावाना म्हणजे माझं पहिलं आहे ना, तीच द्या घालायला मला, ही नको असलं, मला ती अजिबात आवडत नाही, लई असं ओढ वाटतं आणि मोठ्याची मोठं असल्यामुळं लई ओढ वाटतं. बरं चला मग काम आवरते आता, पुरीला आणायला जायचं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.